शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. Prakat MahaRashtra.
नमस्कार, मी रोजिना मोनी आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. कोतापूरात पावसाचा तडाखा, पूरग्रस्त गावात मोठे नुकसान. कोतापूर दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस शुक्रवारी संध्याकाळी आठ नंतर चार तास ढगफुटी सदृश्य पावसाने कोतापूर गावात हाहाकार उडवला. अनेक घरांमध्ये पाणी शिरले तर लक्ष्मी केशव मंदिर ते एक नंबर शाळा जोडणारा आर सी सी पूल पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने गावाचा संपर्क तुटला. शेतकरी श्रीधर प्रभुघाटे यांच्या नारळी पोफळीच्या बागेत पाणी घुसून दोनशे ते दोनशे पन्नास झाडे आणि काळ्या मिरीचे आंतरपीक उद्ध्वस्त झाले आहे. गंगाराम जाधव यांच्या काजू फॅक्टरीच्या कुंपणाची रांग कोसळली आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने मदत आणि पुनर्वसनाची मागणी केली आहे.
हा उंचवटा दिसतोय हा पूल आहे का?
हा.
हा
हो.
हा इथला,
हो. हो.
आणि त्यामुळे आतमध्ये पाणी दिसतंय.
पाणी इकडे आलं.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?